दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पन्हाळजे कोंडवाडी येथे अडुसष्टव्या हनुमान जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त श्री कोंडवाडी महिला मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. आणि या हळदी कुंकू समारंभासाठी तीनशे ते चारशे महिलांची उपस्थिती होती. प्रथम हनुमंतरायाचं आणि लक्ष्मी मातेचं पूजन करून हळदी कुंकू समारंभाला सुरुवात करण्यात आली. आजूबाजूच्या गावातून, वाडीतून आलेल्या महिला प्रमुखांचा श्री कोंडवाडी महिला मंडळ यांच्या वतीने महिला प्रमुखांचा सत्कार करण्यात आला. सवणस, होडखाड, दमामे, तामोड या सर्व गावातील महिला तसेच मराठी शाळेतील शिक्षिका उपस्थित होत्या. त्यानंतर आलेल्या सर्व महिलांना बाण वाटप करण्यात आले.